कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
तुल्यबळ लढतीमुळे संपूर्ण रायगड जिल्ह्यात सात विधानसभा मतदारसंघात एकूण सत्तर टक्के मतदान झाले आहे. निवडणूक रिंगणातील महाड विधानसभा मतदारसंघातील प्रमुख उमेदवारांचे भवितव्य आता बंद झाले असून तेवीस नोव्हेंबरला निकाल हाती येणार आहेत. महाड मानगाव पोलादपूर मतदारसंघात शांततेत आणि उत्साहात मतदान प्रक्रिया पार पडली. आमदारकीची माळ गळ्यात पडावी म्हणून शिवसेना विरुद्ध शिवसेना नेत्यांनी प्रतिष्ठा पणाला लावली होती. गेल्या दोन दिवसांपासून छुप्या राजकीय हालचालींना वेग आला होता व मतदान प्रक्रियेवर आणि प्रमुख नेते मंडळींवर नेत्यांनी वॉच ठेवला होता. महाड विधानसभा मतदारसंघात सर्वाधिक सत्तर टक्के मतदान झाले. महाड विधानसभा मतदारसंघात दरवेळीप्रमाणे टक्केवारीमध्ये मतदान वाढल्यामुळे मतदारसंघात तर्कवितर्क सुरू झाले आहेत. आचारसंहिता भंगाच्या किरकोळ तक्रारी वगळता मतदारसंघात शांततेत मतदान प्रक्रिया पार पडली. काही ठिकाणी वेळेत मतदान पूर्ण झाले तर काही ठिकाणी सायंकाळी दासगाव, महाड आदी ठिकाणी उशिरापर्यंत रांगा दिसत होत्या. मतदान सुरू असताना फेक न्यूजच्या तक्रारीचा पाऊस पडला. सोशल मीडियावर आरोप प्रत्यारोप सुरू आहेत, त्यामुळे राजकीय वातावरण तापले होते तर किरकोळ वादाचे प्रसंग पाहायला मिळाले.